पत्रकार परिषदेत उपस्थित आमचे ए I C सीचे नॅशनल कोऑर्डिनेटर किसान सेलचे इन्चार्ज आणि गोंया राज्याचे प्रभारी श्री शैलेश अगरवाल आमच्या मदीं आसा. त्याच प्रमाणे डी सी सीचे प्रेसिडेंट श्री वीरेंद्र शिरोडकर आसा. सगळ्यांचे हांव स्वागत करता. आयज ही प्रेस कॉन्फरन्स तुमकां खबर आसतलें, गेल्या फावटी फार्मरांचे व्हडले मोठे आंदोलन जाल्ले आनी त्या आंदोलनाक काँग्रेसीन तेंको दिल्लो. आमचे राहुलजी गांधीन खुबशे गजाली सांगले आनी आयज ही पत्रकार परिशद घेवपाक कारण म्हणजे जी धोरणां, जी पॉलिसीज फार्मरा खातीर काँग्रेसीन पयलीं केला आनी आतां ह्यान फुडें करतले हेची म्हायती ह्या प्रसार माध्यमांतल्यान सगळ्या आमच्या गोंयच्या शेतकऱ्यांक, गोंयच्या जनतेक दितले आमचे नॅशनल कोऑर्डिनेटर किसान सेलचे इन्चार्ज श्री शैलेश अगरवाल जी. सो हांव तेंच्या कडेन मागता की तांच्यांनी ही म्हायती तुमच्या समोर दवरची.
असे आहे की मागे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याच्या गोष्टी करून हे मोदी सरकार या ठिकाणी केंद्रात आलं होतं. मात्र कायम जी अनास्था आहे शेतकऱ्यांबद्दल ती बघायला मिळाली त्यांची. त्यांनी पीक विमा दिला, त्याच्यावर नाव गरीब शेतकऱ्यांचं लिहिलं आणि चंगळ मात्र औद्योगिक घराण्यांची आणि विमा कंपन्यांचीच त्यांनी केली. या ठिकाणी विशेष करून मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की जो पीक विमा दिला तो महाराष्ट्रात तर एक रुपयातही वाटला यांनी, आणि देशभर पीक विम्याचं जे जाहिरात आहे ते स्वतः पंतप्रधानांनी केली, परंतु ही जाहिरात जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकाच्या होणाऱ्या नुकसानीपासून त्यांचा बचाव करता यावं यासाठी नव्हती, तर औद्योगिक घराण्यांना आणि विमा कंपन्यांना जास्तीत जास्त विम्याचं प्रीमियम मिळावं यासाठी ती सगळी जाहिरातबाजी होती. खऱ्या अर्थाने या देशात शेतकऱ्यांना त्या विम्याचा लाभ मिळाला नाही. त्या विमा जो काढण्यात आला तो कृषीसाठी जी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली त्याच्यामधून तो विमा काढण्यात आला. मात्र त्या विम्याचा जो लाभ आहे तो सरळ थेट त्या विमा कंपन्यांना मोठ्या प्रमाणात मिळाला, याचे आकडे आपल्याला प्रत्येक ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर उत्पन्न दुप्पट करण्यासाठी आम्ही एम एस पी देऊ म्हणून मोठमोठ्या भीमबेदी गर्जना यांनी केल्या, घोषणा केल्या. मात्र या ठिकाणी फार्म इनपुट्सची महागाई इतकी वाढली, खत वाढलं, बी बियाणं वाढलं, डिझेल वाढलं, त्याच्यामुळे फार्म इम्प्लिमेंट्सचे रेट्स वाढले, त्याच्यामुळे तुमची नांगरटी, वखरण सगळं काही महाग झालं. तिकडे जे आपल्याला फार्म इनपुट्स लागतात, शेतीसाठी उपयुक्त संसाधनं लागतात, त्याच्यावरती जीएसटी सुद्धा लावण्यात आला आणि शेतीची जी लागत आहे ती लागत खूप मोठ्या प्रमाणात वाढली आणि हमीभाव मात्र त्या प्रमाणात वाढवला गेला नाही. हमीभाव ठरवणारी जी यंत्रणा आहे ती संपूर्णपणे सदोष यंत्रणा आहे.
कृषी मूल्य आयोगाने जे वाढलेले भाव आहे ते विचारात घेतले नाही, अतिरिक्त श्रम विचारात घेतले नाही आणि स्वामीनाथन आयोगाचं सांगून जे सरकार राज्यावर आलं होतं आणि सांगत होतं की स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार आम्ही हमीभाव देऊ, ते देण्यासाठी हे सपशेल फेल ठरलंय. हे सरकार नापास ठरलंय शेतकऱ्यांच्या बाबतीत. देशातल्या शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष या शेत या शासनाबद्दल, या सरकारबद्दल आहे. अशा वेळेस खऱ्या अर्थाने कृषीप्रधान देशातली शेती दुरुस्त करणे आणि शेतीला प्रथम फोकस करणे आणि शेती प्रश्नांची अगत्याने उकल करणे हे गरजेचं असल्यामुळं शेतकऱ्यांसाठी आता जर काँग्रेसचं सरकार आलं तर काय आमची जबाबदेही राहणार आहे, कशा प्रकारे आम्ही शेतकऱ्यांसाठी काय उपाययोजना राबवणार आहोत, या प्रकारचे काही गोष्टी मी आपल्या सगळ्यांमध्ये सांगू इच्छितो की किसान न्याय गॅरंटी घेऊन काँग्रेस येणार आहे आणि काँग्रेसचं असं म्हणणं आहे की एमएसपी हा खऱ्या अर्थाने व्यवस्थित पद्धतीने शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. या ठिकाणी हमीभाव केंद्र, खरेदी केंद्र सुरू होतात, ते नेमके शेतकऱ्यांचा माल जेव्हा व्यापाऱ्यांच्या घशात जातो त्याच्यानंतर सुरू होतात आणि संपूर्ण शेतकऱ्यांचा माल घेण्याआधीच बंद होतात. हमने इतना पर्सेंट एमएसपी में खरीदा, उतना पर्सेंट एमएसपी में खरीदा, ह्या फक्त घोषणा ऐकायला मिळतात, मात्र प्रत्यक्षात एमएसपी माल शेतकऱ्यांचा विकत घेतला जात नाही आणि सदोष पद्धती एमएसपी ठरवण्यासाठी वापरण्यात येते. त्या ठिकाणी पद्धतशीर एमएसपी ठरवण्याच्या योग्य त्या पद्धतींचा अवलंब करून एमएसपी ला कायद्याचं स्वरूप देण्याचं काँग्रेस पार्टीने ठरवलेलं आहे. त्यानंतर पीक विमा मी तुम्हाला सांगितलं, पीक विमा कंपन्या या काही चॅरिटी इन्स्टिट्यूशन्स नाही, त्या प्रॉफिट मेकिंग ऑर्गनायझेशन्स आहेत. त्या शेतकऱ्यांच्या कायम तोट्यात असलेल्या शेतीला न्याय देऊ शकत नाही, विमा देऊ शकत नाही. ज्या प्रकार ज्याप्रमाणे देशात आपल्याकडे या ठिकाणी व्यापाऱ्यांना, उद्योजकांना विमा मिळतो, साधा आपल्याला मोटर इन्शुरन्स मिळते की आपल्या गाडीने जर ऍक्सिडेंट झाला तर आपल्याला ट्रायपार्टिक इन्शुरन्स सुद्धा असतं आणि कॅशलेस इन्शुरन्स सुद्धा असतं. गाडी सरळ आपण नेली की त्याची मरम्मत होऊन जाते आणि आपल्याला गाडी तशीच परत मिळते. परंतु शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यावर अशा प्रकारची विमा भरपाईची कोणतीच पद्धत नाही. समजा मी मेलो तर माझा विमा माझ्या बायकोला मिळतो, पण शेती विम्याची पद्धत अशी आहे की समजा मी मेलो तर आजूबाजूच्या चार घरांना विचारण्यात येईल की तुझा नवरा मेला का, तुझा नवरा मेला का, तुझा नवरा मेला का, आणि चार लोक आजूबाजूचे जर मेले असतील तरच याला फक्त इन्शुरन्स मिळेल. ही कोणती पद्धत विम्याची आहे? ही कोणती पद्धत, कुठली पद्धत आपण विम्याची अवलंब करतो? तर प्रत्येक इंडिव्हिज्युअलला विमा हा मिळाला पाहिजे. शेतीसाठी नुकसानीचे विविध प्रकार आहे. कधी आसमानी सुलतानी संकट येतं, कधी आग लागतं, कधी एखादं बियाणं खराब निघतं, अशा असंख्य कारण आहेत ज्याच्यामुळे शेतीचे नुकसान होऊ शकतात. तर अशा प्रकारच्या शेतीच्या नुकसानांना आणि शेती नुकसान झाल्यानंतर वर्ष वर्षभर विम्याची भरपाई मिळत नाही, तिकडे व्याज जे लागतं आमच्या, आम्ही जे कृषी कर्ज घेतो त्याच्यावरती व्याज आम्हाला सारखं लागत राहतं. तर अशा परिस्थितीत काँग्रेस पक्ष सांगतोय की विम्याची भरपाई कमिटेड पिरियडमध्ये मिळायला पाहिजे.
तर तीस दिवसाच्या आत कुठल्याही परिस्थितीत जो शेतीचा विमाधारक शेतकरी आहे त्याचं कोणत्याही कारणास्तव त्याच्या शेतीचं जर नुकसान झालं तर तीस दिवसाच्या आत त्याला विम्याची भरपाई मिळेल. त्याच्यानंतर जसं आम्ही दोन हजार चौदा पूर्वी कर्ज माफ केलं होतं तशी ऋणमुक्ती आयोग निर्माण करून शेतकऱ्यांसाठी ऋणमुक्तीचा आयोग निर्माण करून शेतीवरचं सगळं कर्ज माफ करण्यात येईल. त्याच्यानंतर जीएसटी फ्री ॲग्रिकल्चर आम्ही पाहू, जे आज कृषीच्या सर्व संसाधनांवर अयोग्य पद्धतीने जीएसटी लावण्यात आलाय, तर कृषी याच्यामुळे पुन्हा कृषीची इन्व्हेस्टमेंट वाढली आहे. तशा परिस्थितीत शेतीची इन्व्हेस्टमेंट लागत कमी करण्यासाठी आम्ही शेती उपयोगी वस्तूंवर लागणारं जे जीएसटी आहे ते एक्झाम्प्ट करणार आहोत. त्याच्यानंतर या सरकारचं चुकीचं आयात निर्यात धोरण, आयात निर्यात धोरण हे कृषी प्रधान देशात कृषीच्या पूरक असणं अति आवश्यक आहे. या ठिकाणी आपण बघतो देशातली तूर जशीच्या तशी राहते आणि भाव वाढू नये, महागाई वाढू नये म्हणून आपण तूर आयात करतो. देशातला शेंगदाणा जसाच्या तसा राहतो, आपण बाहेरून आयात करतो. आपल्याकडे गव्हाचं तांदूळाचं विक्रमी उत्पन्न होऊन सुद्धा, उत्पादन होऊन सुद्धा त्याचे भाव वाढू नये, शेतकऱ्याला त्याचा दाम जास्त मिळू नये यासाठी अतोनात प्रयत्न करण्यात येतात आणि सरकार आयातीचे धोरण स्वीकारते. यासाठी correct import export policy decide करणं खूप गरजेचं आहे. तर आम्ही दुरुस्त अशी आयात आणि निर्यातीचे जे धोरण आहे ते ठरवू. त्याच्यासाठी देशात देशांतर्गत होणाऱ्या उत्पादनाची अचूक नोंद असणं आवश्यक आहे. शेतीच्या उत्पादनात होणारी लागत कमी करणं गरजेचं आहे आणि शेतीला प्रॉफिटेबल नफा नफा देणारा व्यवसाय बनवणं गरजेचं आहे. अशा प्रकारच्या किसान न्याय गॅरंटी म्हणून काँग्रेस पक्ष या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आणतोय आणि यावेळेस दोन हजार चोवीस मध्ये जी परिस्थिती आहे ती पूरक आहे काँग्रेससाठी आणि लोक थकले खऱ्या अर्थाने या शासनाला, या शासकांना. कोणताही वर्ग आज विद्यार्थी असो, शेतकरी असो, गृहिणी असो, कोणी सुद्धा सुखी नाही. मोठमोठ्या भीमभेदी घोषणा करून जे सरकार राज्यात सरकारमध्ये आलं होतं या ठिकाणी त्यांना खऱ्या अर्थाने त्यांनी करप्शन फ्री इंडिया करेंगे म्हटलं होतं, पण गव्हर्नमेंटच करप्शननी बसवण्याचा व्यवसाय त्यांनी सुरू केला. अशा सर्व परिस्थितीत शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी ही किसान न्याय गॅरंटी या ठिकाणी काँग्रेसने आणली आहे आणि ही किसान न्याय गॅरंटी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि आमचं सरकार आलं तर शेतकऱ्यांसोबत कॉर्डिनेट करून घेण्यासाठी विशेषतः सर्व राज्यांमध्ये आम्ही आमचं किसान काँग्रेसचं संघटन बनवलंय. आता तुमच्या गोवा राज्यात सुद्धा आम्ही या ठिकाणी किसान काँग्रेसचा एक प्रदेशाध्यक्षाची नेमणूक करतोय येत्या काळात आणि त्याचसोबत North Goa president, South Goa president आणि चाळीस असेंब्ली सेगमेंट्समध्ये विधानसभा अध्यक्ष अशा प्रकारचे किसान काँग्रेसचं सुद्धा संघटन या ठिकाणी आम्ही उभं करू. हे संघटन शेतकऱ्यांच्या अडीअडचणीत आमचं सरकार असलं तर सरकारकडून शेतकऱ्यांना काय अपेक्षित आहे ते कोऑर्डिनेट करून देण्यासाठी आणि जर आम्ही विरोधात बसलो तर सशक्त विरोधकाची भूमिका निभावण्यासाठी, शेतकऱ्यांच्या बाजूने भक्कमपणे उभं राहण्यासाठी हे किसान काँग्रेसचं संगठन या ठिकाणी काम करणार आहे. धन्यवाद.
सर, दस साल पहले आपका ही सरकार था, तभी भी शेतकरी आत्महत्या करते थे, तभी कुछ
आम्ही दहा वर्ष आधी होतो तेव्हा आमच्याकडून ज्या अपेक्षा शेतकऱ्यांच्या असतील त्या पूर्ण झाल्या नाही, म्हणून शेतकऱ्यांनी सत्ता बदल घडवलं आणि त्या ठिकाणी भाजपावर विश्वास ठेवून या पंतप्रधानांनी ज्या घोषणा केल्या त्याच्यावर विश्वास ठेवून लोकांनी यांना निवडून दिलं, परंतु हे सपशेल फेल ठरले और आविष्कार आवश्यकता ही आविष्कार की जननी है. अब हमको लगता है कि किसानों के लिए करेक्टिव मेजर्स क्या लेने चाहिए, किस तरह के आविष्कार इन सारी परिस्थितियों में होने चाहिए, त्या सर्व परिस्थितीचा आढावा घेऊन आता शेतकऱ्यांसाठी काय करायला पाहिजे याच्याबद्दल काँग्रेस कमिटेड आहे.
अभी एक जो विषय जो चालू है यहाँ पे अ, संजीवनी का, वो संजीवनी का ब्रीफ किया रहेगा, जो शेतकरी है उस पे अ, ये प्रॉब्लम चालू है, तो उसके ऊपर आप लोग कैसा तोड़गा निकालेंगे?
काय प्रश्न आहे?
संजीवनी शुगर फॅक्टरी गोव्याची आहे, ती बंद झाली, त्याच्यावर.
गोव्यात एक संजीवनी साखर कारखाना आहे. मागच्या काही वर्षापासून सरकारच्या धोरणामुळे तो बंद पडलेला आहे. अजूनही काँग्रेसचं सरकार झालं, भाजपचं सरकार झालं, पण त्याच्यावरती योग्य तोडगा निघालेला नाहीये. तुमच्याकडे याविषयी काय प्लान्स आहेत का साखर कारखाना सुरू करण्याचा?
आता आम्ही येत्या काळात आतापर्यंत जे झालं त्याच्यात थोडं पुढे सरकून आम्ही आता तरुण तडफदार धडाडीचं असं चांगलं नेतृत्व गोव्याला अमितजीच्या माध्यमातून दिलेलं आहे आणि एक कर्तव्यदक्ष आणि अनुभव अनुभवी माणिकरावजी ठाकरे आमच्या महाराष्ट्राचे या ठिकाणी इन्चार्ज आहेत. तर आता जेव्हा पुन्हा आमचं सरकार गोव्याचे लोक निवडून देतील तेव्हा निश्चितच या विषयावर तोडगा निघेल याच्याबद्दल मी आपल्या समक्ष आशावाद प्रकट करतो.
गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की पुढच्या चाळीस वर्षात राज्यात आणि देशात काँग्रेसचं सरकार येऊ शकत नाही.
ते आता त्यांना काय वाटतं ते भाकीत करणं, फक्त मंदिर मस्जिदीच्या गोष्टी करणं आणि त्याच्यानंतर ते काय म्हणतात तुम्ही आमच्याकडे ते भाकीत करणाऱ्याला आम्ही म्हणतो ज्योतिषी, तर त्यांनी ज्योतिषीचा व्यवसाय अंगीकारला असेल, राजकारण सोडावं आणि ज्योतिष पकडावं. चाळीस वर्ष येणार नाही की चार वर्ष येणार नाही ते माहिती पडेल त्यांना येत्या काळात. आता दोन हजार चोवीसलाच खूप दिवस नाही चार जूनला.
Thank you.
Thank you.
सगळ्यांक देव बरें.